स्वस्तात मस्त two wheeler motorcycle bike trolley, फक्त 100 रुपयात 50 किलोमीटर चालणारी ही two wheeler bike trolley Indian Agro Industries Chakan Pune यांनी आपल्यासाठी बनवली आहे. तर आपल्या कोणत्याही नव्या जुन्या टू व्हीलर मोटरसायकलला जे की 100 सीसीच्या वरती जी कॅपॅसिटी असेल तर त्या बाईकला आपण ही बाईक ट्रॉली बनवून घेऊ शकता. 5 बाय 4 फुटाची जी साईज आहे, 1 टन लोड क्षमता घेऊन चालते. तर शेतकरी बंधूंनो, याला रिव्हर्स फॉरवर्ड व हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम आहे. शेतकरी बांधवांना शेतातून चारा घरी आणायचा असेल किंवा खतं बी बियाणं शेतात न्यायचं असेल, बागेतून आपला माल बाहेर काढायचा असेल, मार्केटला न्यायचा असेल, सर्व प्रकारच्या कामासाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर करू शकता. मजूर ने आण करायचं असेल. शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज, सोपी, मजबूत, आधुनिक अशी बाईक ट्रॉली आहे. तर याला आपण रिव्हर्स फॉरवर्ड सोबतच हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम देखील दिलेला आहे. तर तुम्हाला जर हे डम्पिंग करायचं असेल तर वेगळं मॉडेल येतं रिव्हर्स फॉरवर्ड आणि हायड्रोलिक डम्पिंगवालं, आणि बेसिक मॉडेल जे आहे ते फक्त रिव्हर्स फॉरवर्ड आहे विदाऊट डम्पिंगचं. तर जे मॉडेल तुम्हाला पाहिजे ते तुम्ही बनवून घेऊ शकता. तर ह्या डम्पिंगच्या साह्यानं तुम्ही शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, याला 2 टन कॅपॅसिटी जॅक आपण लावला आहे. गाडीची क्षमता जी आहे ती 1 टनाची आहे, त्यामुळे सेफ्टी आहे त्या जॅकमध्ये. तर रिव्हर्स फॉरवर्ड सिस्टीम आहे. पाठीमागं आपण डिफरन्शियल गिअरबॉक्स जोडलेला आहे, पाट वापरतो, समोर डबल शॉक अब्सर आहेत, तसेच PTO power converted shaft आहे, त्याच्यामुळे चेन याच्यामध्ये नाही आहे. दोन्ही चाकांना ब्रेक आहे, त्याच्यामुळं चढाला पूर्ण उचलायचा धोका नाही किंवा दोन्ही बाजूला पलटी होण्याचा धोका याच्यामध्ये नाही आहे. उताराला देखील तुम्ही आरामात गाडी उतरवू शकता. तर सर्वच कामांसाठी तुम्ही या बाईक ट्रॉलीचा वापर या ठिकाणी करू शकता. प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून 5 किलोमीटर अंतरावर आपली कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा, प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या.